नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहतात Seven Star News.
म्हैसाळमधील जय हिंद चौक येथे स्वामी समर्थ विश्वस्त मंडळ आणि हिरकणी महिला मंडळ यांच्या वतीने आयोजित केलेल्या होम मिनिस्टर खेळ पैठणीचा या कार्यक्रमामध्ये म्हैसाळमधील महिलांनी प्रचंड प्रमाणात सहभाग घेतला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सिने अभिनेते धनंजय जोशी यांनी केले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून नामदार डॉक्टर सुरेश खाडे, पालकमंत्री, सांगली जिल्हा तथा कामगार मंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या सौभाग्यवती आणि भाजपा नेत्या सुमन खाडे आणि सांगली जिल्ह्याचे खासदार संजय पाटील यांच्या सौभाग्यवती ज्योती पाटील, भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य धनंजय कुलकर्णी, माजी ग्रामपंचायत सदस्य गिरिजादेवी शिंदे, दक्षता समितीच्या सदस्य मोहिनी धनंजय कुलकर्णी, संभाजीराव शिंदे, शैलजाताई शिंदे उपस्थित होते. यावेळी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे माजी महापौर संगीताताई खोत आणि सांगली जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष प्राजक्ताताई कोरे, विजयनगर ग्रामपंचायतीच्या उपसरपंच सारिकाताई कोरे, म्हैसाळ ग्रामपंचायत सदस्य सुमनताई बागडी, अर्चनाताई हिरेमठ, ग्रामपंचायत सदस्य वसंत खांडेकर, आशाताई मराठे, वर्षाताई खांडेकर, स्मिताताई पाटणकर, श्रीमती नीलाताई निंबाळकर, अनिताताई पाटील, बाळ भोसले, बाळासाहेब कणके, अवधूत नलावडे, दादासो कुंभार, बाबूराव माने, सचिन माळी, नाना निमले, राजू पाटील, रमेश पाटील, विठ्ठल बंडगर, भरत पाटील, सूरज अभंगे आदी पदाधिकाऱ्यांसह मोठ्या संख्येने महिला वर्ग उपस्थित होता. Sunil Patil, seven star news, Miraj.